नमस्कार. आजच्या व्हिडिओचा विषय आहे बालसंस्कार आणि बालसंस्कारमध्ये करून घेतले जाणारे संकल्प. बरेच जण वर्षाच्या सुरुवातीला नवीन नवीन संकल्प करतात आणि ते पूर्ण वर्ष पाळण्याचा प्रयत्न करतात. परंतु बा दिंडोरी प्रणित बालसंस्कार केंद्रामध्ये दर आठवड्याला म्हणजे प्रत्येक बालसंस्कार वर्गामध्ये संकल्प करून घेतले जातात. संकल्प करण्याचा उद्देश हाच असतो की मुलांनी छोटे छोटे निर्णय घ्यावेत आणि त्यावर ठाम असावं. संकल्प हे मुलांच्या उपयोगी असतात. जसं की वहीची कोरी पाने वापरेल, पेनचा पुरेपूर वापर करेल, एखाद्याला मदत करेल, चिमण्या कावळ्यांसाठी छतावर किंवा गॅलरीमध्ये पाण्याची, अन्नाची सोय करेल, अशा प्रकारचे संकल्प करून घेतले जातात. या संकल्पाचा मुख्य उद्देश हा असतो की मुलांनी घेतलेले निर्णय आणि त्यावर ते ठाम असणे हा असतो.